दरम्यान यावरून शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख प्रकाश मारावर यांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे.
या नांदेड जिल्ह्यातील नांदेड शहरातील भारतीय जनता पार्टी ही भावना शून्य झालेली आहे. संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर पूरग्रस्त जनतेच्या भावना जाणून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी जायला पाहिजे होते, परंतु भाजपचे पदाधिकारी ही दहीहंडीच्या नावाखाली या नांदेड शहरामध्ये गौतमी पाटीलसारखे डान्सरला, त्याचसोबत उद्या 24 तारखेला शिस्तीचे कडक या भारताचे गृहमंत्री शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या पुतळ्यासमोर आणि आजूबाजूला शैक्षणिक कॉलेज आहेत, जसं लॉ कॉलेज आहे, यशवंत कॉलेज आहे, पॉलिटेक्निक कॉलेज आहे आणि तिथं शंकरराव चव्हाण साहेबाचा पुतळा आहे. या पुतळ्यासमोर जर संजू राठोडसारखा गायक, ईशा मालवेण्यासारख्या गायक दहीहंडीच्या नावाखाली नाचवीत असाल तर हा एक प्रकारे एक निषेधच आहे की एकीकडे पूरग्रस्त लोकांना त्यांनी धीर द्यायला पाहिजे. तेच जर 5-5 लाखाचं जर तुम्ही बक्षीस ईशा मालविया आणि संजू राठोडच्या कार्यक्रमाला जर तुम्ही जाहीर करत असाल जे दहीहंडीच्या नावाखाली, तेच जर पैसा त्यांनी 5 लाख रुपये पूरग्रस्त भागातील जे मुक्रमाबादमध्ये अथवा मुखेड तालुका हर्सनाल या भागामध्ये 6 लोकांचा प्राण गेले आणि शेकडो जनावरं आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास शेकडो एकर जमीन, पिकाची जमीन हा पूरग्रस्त झालेली आहे. अशा असताना भाजपचे पदाधिकारी, या महानगराचे पदाधिकारी अमर राजूरकर असो आणि त्यांचा जो कर्ता धरते अशोकराव चव्हाण साहेब, मला असं वाटते अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेस सोडल्यानंतर भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांची बुद्धिभ्रष्ट झाली का? शंकरराव चव्हाण साहेबाच्या पुतळ्याजवळ अशा प्रकारे जर नंगानाच जर करत असेल, आजूबाजूला शैक्षणिक वातावरणचे पॉलिटेक्निक कॉलेज आहे, लॉ कॉलेज आहे, अशा ठिकाणी जर दहीहंडीच्या नावाखाली हे यांनी परवाच काल सिडकोमध्ये अमर राजूरकरांनी लाईव्ह गौतमी पाटलाचं लाईव्ह फेसबुकवर लाईव्ह केला. याचा अर्थ काय? याचा अर्थ भारतीय जनता पार्टी फक्त सत्तेसाठी आपापलेलं आहे, लोकांशी त्यांचं काही घेणं देणं नाही.